जुळे सोलापूर भागातील मंगल विहार अपार्टमेंटच्या परिसरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते रविवारी सकाळी वृक्षारोपण करण्यात आलं.
जुळे सोलापूर भागातील मंगल विहार अपार्टमेंटच्या परिसरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते रविवारी सकाळी वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. मंगल विहारमधील सर्व ज्येष्ठ माता आणि वडीलधारी मंडळींच्या हस्ते हा उपक्रम राबवण्यात आला. एकूण पस्तीस झाडं लावण्यात आली. यामध्ये अशोकाची झाडं, औषधी वनस्पती, फुलझाडं, शोची झाडं यांचा समावेश होता. हा पर्यावरणपूरक उपक्रम राबवल्यामुळं सर्व सदनिका धारकांनी संचालक मंडळाचं अभिनंदन केलं. यामध्ये राजीव घाटे, मीरा घाटे, ज्ञानेश्वर कुलकर्णी, अंजली कुलकर्णी, विशाल पाटील, मनीषा पाटील, अशोक पाटील, ध्रुवराज मणूर, शुभांगी मणूर, शारदा कुलकर्णी, डॉक्टर प्रिया उडगे, संतोष सावळे, विजय गोरे, सूर्यकांत देशपांडे, प्रकाश बुऱ्हाणपुरे, अनिता बुऱ्हाणपुरे, पांडुरंग गोखले, मल्लीनाथ उडगे, विजयश्री उडगे, जयवंत कुलकर्णी, महादेव भिस्ते, माधवी भिस्ते, श्रीपाद ताटे, शोभा कोळी, सुशील मोहोळकर, नीलाक्षी कुलकर्णी, पूजा संधीकर, वनिता बोंद्रे, अनघा कुलकर्णी, दीपाली श्रीगोंदेकर, प्रिया उडगे आदींचा सहभाग होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीशैल कोळी, सतीश बोंद्रे, कपिल पाटील, अनिल सूर्यवाड, बळवंत पांढरे, विक्रांत श्रीगोंदेकर आदींनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी यांनी तर आभार सिद्धेश उडगे यांनी मानले.